लातूर पोलिसांची मोठी कारवाई आता पाहायला मिळत आहे. अवैध देशी विदेशी दारूची विक्री तसेच हातभट्टी दारू तयार करणाऱ्या अड्ड्यांवर आता लातूर पोलिसांनी मोठ्या प्रमाणामध्ये छापेमारी करण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. यामध्ये चार लाख सतरा हजार रुपयाचा मुद्देमाल हे देखील जप्त करण्यात आलेला आहे. दिनांक एकोणीस एक दोन हजार पंचवीस रोजी पहाटे अचानकपणे लातूर जिल्ह्यातील लपून छपून हातभट्टी तयार करणाऱ्या ठिकाणांवर वरिष्ठांच्या मार्गदर्शनात कारवाई करण्यात आली. हातभट्टी दारू तयार करणारे तसेच देशी विदेशी दारूची अवैधरित्या विक्री करणारे अशा एकोणपन्नास लोकांवर सत्तेचाळीस गुन्हे दाखल करून चार लाख सतरा हजार सातशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. हातभट्टी दारूचा मुद्देमाल नष्ट करण्यात आलेला आहे.
दमन.
ढकलेल का?
हां.
दमान.